रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील यंदाची निवडणूक ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी आहे. या मतदारसंघातून महायुतीकडून केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी उमेदवारी घेतली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांची सत्ता गेली कित्येक वर्षे राणेंच्या हाती आहे. सत्तेच्या माध्यमातून राणेंनी स्वतःचा विकास केला आणि जिल्ह्याला विकासापासून वंचित ठेवले, अशी टीका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांनी कणकवलीत मविआच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात केली.
7 मेला रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेचं मतदान हे त्या ठिकाणी होणार आणि या निवडणुकीच्या करता आपलं एक लोकप्रिय, एक जनसंपर्क असलेलं, एक विकासाची दूरदृष्टी असलेलं अशा प्रकारचं नेतृत्व, ज्यांना आपण दोन वेळा यापूर्वी खासदार केलं आणि आता तिसऱ्यांदा त्यांच्या विजयाची हॅट्रिक आपण करणार आहोत, ते खासदार विनायक राऊत यांना आपण मोठ्या मताधिक्यानं त्या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. खर तर जो इतिहास 2014ला या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं या सिंधुदुर्गातल्या जनतेनं, या मतदारसंघातल्या जनतेने घडवला की त्यावेळी मला वाटतं एक राणेंची राजवट या जिल्ह्यामध्ये होती, एक सत्तेचा माज होता, अहंकार होता आणि त्या अहंकारातनं ते वावरत होते. आणि त्यावेळी त्याने असं ठरवलं होतं की त्यांना असं वाटत होतं, मी जर या जिल्ह्यामध्ये, या मतदारसंघामध्ये जर उभा राहिलो तरी माझ्यासमोर परमेश्वर जरी उभा राहिला तरी राणेंचा पराभव करू शकत नाही, अशा प्रकारचा अहंकार, अशा प्रकारचा गर्व हा त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये होता. पण 2014 मध्ये त्यावेळी जवळजवळ या जिल्ह्यामध्ये शिवसेना म्हणण्याची हिंमत अशी त्या ठिकाणी नव्हती. पण त्याच वेळी खासदार विनायक राऊतांसारखं एक नेतृत्व हा विचार घेऊन या जिल्ह्यामध्ये उभं राहिलं आणि असा काय त्या ठिकाणी इतिहास निर्माण झाला की हाताच्या बोटावर मोजण्या इतके सुद्धा कार्यकर्ते ते खासदार विनायक राऊतांकडे त्यावेळी नव्हते. आज कदाचित 10 वर्षामध्ये संघटना बांधली असेल, विकास झाला असेल आणि त्याच्यातनं लोक जमले असतील, पण त्यावेळी मुठभर मावळ्यांच्या जोरावर, तुमच्यासारख्या मतदारांच्या जोरावर त्यावेळी त्या ठिकाणी त्यांनी इतिहास घडवला आणि पहिल्यांदा 1.5 लाखाच्या मताधिक्याने ते खासदार झाले. दुसऱ्यांदा पुन्हा ते 1.75 लाखांनी खासदार झाले. आणि आता आपण ठरवलेलं आहे की येणाऱ्या तिसऱ्या निवडणुकीमध्ये विजयाची हॅट्रिक करत असताना जवळजवळ 2.5 लाखाच्या मताधिक्याने आपल्याला खासदार विनायक राऊतांना निवडून.
खरं तर ज्या राणेंना या जिल्ह्यानं सर्वस्व दिलं, म्हणजे ते आमदार होते, ते त्या ठिकाणी मंत्री होते, ते राज्याचे मुख्यमंत्री झाले, केंद्रामध्ये राज्यसभेचे खासदार झाले आणि केंद्रामध्ये गेल्या 2-2.5 वर्षामध्ये उद्योगमंत्री झाले. गेल्या 30-35 वर्ष या जिल्ह्यामध्ये सगळ्या सत्तास्थानामध्ये ते आहेत. पण मला सांगा, एक तरी कारखाना, एक तरी रोजगार तरुण तरुणीच्या हातामध्ये गेल्या 35 वर्षामध्ये त्या ठिकाणी मिळाला का? कोणतं त्यांचं काम आहे, कोणतं असं त्यांचं कार्य आहे, कोणती त्यांनी कोणाची त्या ठिकाणी त्यांनी गरिबी दूर केली, कोणाचं दारिद्र्य दूर केलं? कुठल्याही जिल्ह्यातल्या माझ्या सर्वसामान्य माणसाची गरिबी दूर झालेली नाही. अजूनही जिल्हा विकासापासून वंचित आहे. पण राणेंची मात्र त्या ठिकाणी संपत्ती जी काय आहे, जे काही सगळं आहे, त्याच्यामध्ये त्यांचा विकास झाला, आज सर्वसामान्यांचा विकास झालेला नाही. आणि आता पुन्हा पुन्हा ते त्या ठिकाणी म्हणजे राजकीय स्वार्थ सुद्धा किती असावा. आपण एवढी सगळी पदं भूषवली, आपल्याला कोणी काही करू शकणार नाही आणि पुन्हा तुम्ही त्या ठिकाणी उमेदवारी घेऊन त्या ठिकाणी या रणांगणामध्ये उतरलेले आहे. खरं तर मी आपल्याला सांगतो, जी काय धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्ती अशा पद्धतीनेच ही निवडणूक होणार आहे आणि एक इतिहास पुन्हा एकदा आपण त्या ठिकाणी घडवणार आहोत. या ठिकाणी राणेंचा जो पराभव आहे हा नक्की त्या ठिकाणी होणार. खरं तर आज सातत्यानं सांगितलं जातं की मी त्या ठिकाणी महिला भवन उभारलं, मी त्या ठिकाणी जनतेचं जे दरडोई उत्पन्न आहे हे त्या ठिकाणी वाढवलं, मी त्या ठिकाणी अशा पद्धतीनं विकास केला आणि सगळ्याच जितकं काही खोटं सांगताय तो प्रयत्न त्या ठिकाणी आहे. म्हणजे महाराष्ट्रातच सांगतात नाही, आसामला सुद्धा कुठल्या तरी त्या सेमिनारला गेले, त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी खोटं सांगितलं. म्हणजे त्यांनी असं सांगितलं की मी माशावर प्रक्रिया करतो, ते मासे मी परदेशात पाठवतो, महिला बचत भवन मी बांधलंय, त्या ठिकाणी अशा पद्धतीने रोजगार उभा करतो की महिला त्या ठिकाणी आज आर्थिक प्रगतीकडे त्यांनी कुटुंब चालवतं. संबंध काय राणेंचा आणि सर्वसामान्यांच्या दरडोई उत्पन्नाचा संबंध काय? प्रत्येकाला आपण मेहनत केली, स्वतःच्या कुटुंबामध्ये आर्थिक प्रगती साधण्याचा प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी त्या कुटुंबाचा विकास झालेला आहे. याच्यात राणेंचा संबंध काय? पण राणे सांगतात की दरडोई उत्पन्न हे त्या ठिकाणी मी वाढवतो. मी आजही म्हणजे जर आपण आता त्या ठिकाणी ओसरगावच्या महिला भवनला गेला तर त्या महिला भवनला आपल्याला टाळा दिसेल, तिथल्या कर्मचाऱ्यांना पगार सोडा तोही नाही आणि कुठल्याही महिलेचा किंवा कुठल्याही जिल्ह्यातला विकास झालेला ही वस्तुस्थिती आहे. पण किती झालं तरी त्या ठिकाणी खोटं बोला, रेटून बोला, हीच परिस्थिती आज त्या संपूर्ण ह्याच्यामध्ये आहे. आणि खरं तर मी आपल्याला एवढंच सांगेन की खासदार विनायक राऊतांनी जो काही विकास केलेला आहे, जो त्यांनी जनसंपर्क ठेवलेला आहे, म्हणजे सगळ्या ठिकाणी आज मुख्यमंत्री सडक रोजगार योजना असेल, पंतप्रधान सडक योजना असेल, या जिल्ह्यातल्या अनेक त्या ठिकाणी वादळं झाली. तुम्हाला माहिती आहे, गेल्या 5 वर्षा 2-2.5 वर्षापूर्वी उद्धवजींचं सरकार या महाराष्ट्रामध्ये होतं, शिवसेनेच्या माध्यमातून, महाविकास आघाडीच्या माध्यमातून अनेक निर्णय, महत्वाचे निर्णय या जिल्ह्यामध्ये घेतले. पहिला निर्णय कोणता होता आजही तुम्हाला माहिती आहे की आज एखादा सर्वसामान्य रुग्ण जर त्या ठिकाणी आजारी पडला तर तो त्या ठिकाणी कोल्हापूरला जातो, मुंबईला जातो, गोव्याला जातो, तिथं त्याच्यावर उपचार होत नाही. आणि म्हणून या जिल्ह्यामध्ये आमच्या सगळ्यांची मागणी होती, जिल्हावासियांची मागणी होती की एक सुसज्ज हॉस्पिटल व्हावं, एक मेडिकल कॉलेज, सरकारी मेडिकल कॉलेज व्हावं. ती भूमिका आम्ही मांडली. आमच्या मुख्यमंत्र्यांनी उद्धव साहेबांनी 966 कोटी रुपयाचं या जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेज आणि सरकारी सुसज्ज हॉस्पिटल त्या ठिकाणी बनवलं. आपण विमानतळाच्या प्रतीक्षेमध्ये होतो. या जिल्ह्यामध्ये एक विमानतळ व्हावं म्हणून आपण त्या ठिकाणी चिपी सारख्या भागामध्ये विमानतळ व्हावं आणि ह्या विमानतळाचा सुद्धा प्रश्न मुख्यमंत्र्यांच्या काळामध्ये त्या ठिकाणी झाला. खासदार विनायक राऊतांनी पाठपुरावा केला आणि त्या ठिकाणी चिपीचं विमानतळ पूर्ण झालं. आज मुंबई गोवा जरी तिथे मुंबईपर्यंत जाणारा रस्ता जरी तयार झालेला नसला तर मुंबई गोव्यातून सिंधुदुर्ग हा रस्ता 100% पूर्ण झाला आहे. हे पूर्ण करण्याचं काम खासदार विनायक राऊतांनी त्या ठिकाणी केलं. आणि म्हणून असे अनेक महत्वाचे निर्णय, अनेक वादळं आली, निसर्गासारखं वादळ आलं, तोक्तेसारखं वादळ आलं. या वादळामध्ये सुद्धा आपल्या सर्वसामान्य माणसाचं फार नुकसान झालेलं होतं. पण त्यावेळी जे सरकारी निकष होते त्या निकषामुळे मदत मिळत नव्हती आणि म्हणून खासदार साहेबांनी हा पाठपुरावा केला, मुख्यमंत्र्यांना दाखवून दिलं आणि ज्या ज्या माझ्या शेतकऱ्याचं, मच्छीमाराचं ज्याचं ज्याचं नुकसान झालं, ज्याच्या घराचं एक जरी कौल गेलं, त्या कौल गेलेल्या माणसाला कमीत कमी 15,000 रुपये आणि त्याच्यापेक्षा अधिकची मदत, जवळजवळ 52 कोटी रुपयाचा निधी हा या जिल्ह्याला, या संपूर्ण ज्या भागामध्ये वादळ झाली त्या सगळ्या ज्यांचं नुकसान झालं त्यांना देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न. आणि म्हणून मी आता जास्त वेळ घेत नाही, 10 वाजता आपल्याला इथं प्रचार संपवायचा आहे. मी खरं तर माझ्या सगळ्या कणकवलीकरांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, आभार मानतो की एवढ्या मोठ्या संख्येने छोट्याशा निमंत्रणाला दाद देऊन एवढ्या मोठ्या संख्येने आपण सगळे तरुण तरुणी, महिला मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला. आणि म्हणून माझ्या कणकवली शहरातली ही काय ताकद आहे, ही ताकद या सभेच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी दाखवलेली आहे. खरं तर तुम्हाला जो विश्वास आहे हा विश्वास त्या ठिकाणी नक्कीच आम्ही त्या ठिकाणी सार्थ ठरवू. कारण मला आठवतं की मागच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपण थोड्याशा मतांनी पराभूत झालो किंवा आपल्या हातात ती सत्ता गेली. पण हे सत्ता गेल्याच्या नंतर आज काय परिस्थिती आहे? आज एवढ्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी भ्रष्टाचार सुरू आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणात लोकांच्या जमिनी लाटायचं काम सुरू आहे, एवढ्या मोठ्या कॉम्प्लेक्समध्ये त्या ठिकाणी गाळे स्वतःच्या कसे मिळतील आणि जी काय विकास काय सांगितलं जातं त्या विकासाच्या नावाखाली त्या ठिकाणी मोठा भ्रष्टाचार त्या ठिकाणी सुरू झाला. आणि या सगळ्या बाबतची जनता ही त्या ठिकाणी जनतेच्या मध्ये त्या ठिकाणी आक्रोश आहे, तीव्र त्या ठिकाणी अशा प्रकारचा संताप आहे. आणि मला विश्वास आहे की येणाऱ्या जर सुद्धा जे काही हे निवडणुकीचं वर्ष आहे, ही लोकसभेची निवडणूक आपण जिंकू, खासदार विनायक राऊत हे खासदार होतील, त्याच्यानंतर विधानसभेची निवडणुका येतील आणि विधानसभेच्या निवडणुकाच्या नंतर जिल्हा परिषदा, नगरपंचायतीला अशा प्रकारच्या निवडणुका येतात. आणि हे वर्ष हे निवडणुकीचं आहे आणि म्हणून या सगळ्या निवडणुकीच्या सत्तास्थानावर आपण त्या ठिकाणी महाविकास आघाडी शिवसेनेच्या माध्यमातून एक संघपणे त्या ठिकाणी समोर उभं राहूया आणि या सगळ्या सत्तास्थानावर त्या ठिकाणी महाविकास आघाडीचा आणि शिवसेनेचा भगवा फडकूया, एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा सगळ्या.